अ, आमच्या D C P madam Pournima Chougule madam यांना माहिती मिळाली होती की बिहार राज्यातील रोहा पोलीस स्टेशन येथील एक खुनाचा आरोपी हा चिंचोटी कामन परिसरात आला आहे. त्यावरून ती माहिती अ, साहेबांना आदेश केला गेला, आमच्या साहेबांना, भामे साहेबांना आदेश केला गेला. त्यावरनं इथे दोन पथकं तयार केली. एक अ, सपुनी देवरे यांचं पथक बनवलं आणि त्याच्यानंतर सपुनी केकन यांचं पथक बनवलं. या दोन्ही पथकांनी फील्डवर्क करून तो आरोपी ताब्यात घेतला. आरोपी ता-, आरोपीचं नाव आहे अ, सुजित उर्फ सुरेश उमेश सिंग. आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं माहिती मिळाली की त्याचा मित्र रजनीश, रजनीश याने पकडलेला आरोपी सुजित याच्यासोबत मिळून त्या माणसाचा खून केला. खून केल्यानंतर ती बाई, अ, तो तिचा नवरा मिसिंग झाल्यामुळे ती रोहा पोलीस स्टेशन येथे जाऊन तिने कंप्लेंट केली आणि त्यानंतर बिहार पोलिसांना ही, अ, खुनाची जे आहे तो उलगडा झालेला आहे. तर आपण त्यांच्या माहितीवरनं आणि, अ, D C P, अ, Chougule madam, त्याच्यानंतर आमचे ए सी पी बडे मॅडम, आमचे, अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अ, भामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. अ, हे कार्य सोपं नव्हतं, कारण की ज्या परिसरात त्याचं लोकेशन होतं तो एक स्लम एरिया आहे आणि त्या स्लम एरियामधनं त्याला शोधून काढणं हे थोडंसं, अ, अथक परिश्रम घेऊन आणि मेहनतीने त्याला शोधून काढलं. स्लम एरियामध्ये, अ, विषय असा होतो की स्लम एरियामध्ये मायग्रंट्स म्हणजे बाहेरनं, बाहेरच्या राज्यातनं येऊन राहणारे, अ, लोक असतात. याच्यामध्ये कोण आरोपी आहे, कोण जेन्युअन पर्सन आहे हे आपल्याला माहीत नसतं. तर माझं सगळ्या स्थानिक नागरिकांना हे आव्हान आहे की तुमच्याकडे येणारा, राहायला येणारा माणूस भले तो भाडेकरू, भाडेकरू असू दे किंवा तुमची प्रॉपर्टी विकत घेणारा असू दे, तर त्याचं हे व्हेरिफिकेशन हे झालं पाहिजे, त्याचं बॅकग्राऊंड हे तपासलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल काही संशय निर्माण झाला तर जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क केला पाहिजे.
धन्यवाद.